कुणाची साथ मिळेल अशी अपेक्षा असेल तर सोडून द्या. आजपर्यंत जो मोठा झाला तो कायम एकटाच होता. नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान मस्त आनंदात जाऊ दे. तर आज आहे मंगळवार आणि परी गेलेली आहे स्कूलमध्ये आणि सकाळी तिला पराठे बनवून दिले, कारण आज भाजीला काय बनवावं, काय भाजीला पण संपलं होतं आणि बरेच दिवस झाले मी गावाला पण गेले होते, त्याच्यामुळे मी काही ब्लॉग पण टाकला नव्हता पाच सहा दिवस, कारण माझे चुलते एक्सपायर झाले होते. सर्वात मोठे चुलते जे आहेत ना ते एक्सपायर झालेले, त्याच्यामुळे मग मी काय ब्लॉगच टाकला नाही. आणि गावावरून मग मी दोन तीन दिवस झाला आले, तर दोन ब्लॉग ऑलरेडी मी अपलोड करून ठेवले होते, तर तेच ब्लॉग मी टाकले. आणि आज मी फ्रेश ब्लॉगला सुरुवात करते. तर आमच्या इकडे तर खूप थंडी आहे, तुमच्या इकडे आहे का अजून थंडी? तर इकडे तर खूप थंडी लागते आहे. आणि चुलता, मला तीन चुलते आहेत, तर तीनही चुलते माझे एक्सपायर झाले. आता सर्वात मोठा चुलता जो होता ना तो एक्सपायर झाला. माझे वडील धरून चार जण होते, तर त्यातले तीनही एक्सपायर झालेत. आणि त्याच्यामुळे आम्ही गावाला गेलो होतो, म्हणून मग मी काय ब्लॉगच टाकला नाही. आणि कसं टाकणार ना ब्लॉग, बरोबर पण नाही वाटत ते, आणि आपलीच सगळी बघणारी आहेत, त्याच्यामुळे मग नको वाटतं टाकायला. आणि गावावरून आले आणि त्याच्यानंतर घरातलं सगळं आवरलं मी, कारण पाच सहा दिवस गावाला गेल्यानंतर घरामध्ये खूपच म्हणजे धुरळा घाण सगळंच होतं ना, म्हणजे आपण घरी नसल्यावरती घर कसं होतं, सगळं अस्वच्छ होतं, ते सगळं मी आवरून घेतलं. आता बहीण पण आली होती, तिला पण पुढे जायचं होतं तिच्या घरी, त्याच्यामुळे ती माझ्या घरी आली होती. आणि त्याच्यानंतर मग ती गेली परवा दिवशी. आणि आता रोजचंच रुटीन माझं चालू झालेलं आहे. ती होती तोपर्यंत मी काहीही ब्लॉग बनवलेला नाही आहे, कारण मला इच्छाच नव्हती ना, कारण असं झाल्यानंतर आपल्याला ब्लॉग नाही बनवू वाटत, त्याच्यामुळे मी काय ब्लॉगच नाही बनवला. तर ती गेली आता तिच्या घरी आणि आता पुन्हा फ्रेश ब्लॉग चालू करायला मी सुरुवात केलेली आहे. तर परी गेली स्कूलला, सगळं काम माझं आवरलेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत पावणे बारा आणि पावणे बारा वाजता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, कारण सकाळपासून मी काही शूट केलं नाही. काल आपल्या रामलल्लाच्या अयोध्यामध्ये प्रतिष्ठापना होती, त्याच्यामुळे तो पण ब्लॉग काही मी शूट केलेला नाही, कारण आहे ना गार्डनमध्ये खूप छान प्रकारे दिवे वगैरे लावले होते, तिथं पण दिवसभर म्हणजे स्पीकर वगैरे गाणे वगैरे सगळं लागलं होतं. आणि दर्शन पण घ्यायला बायका सगळ्या गेल्या होत्या, पण मी काही खाली गेलेच नाही, मला काय जावंसंच वाटलं नाही आणि थोडी तब्येत पण माझी खराब होती, त्याच्यामुळे मग मी गेलेच नाही. काल काय ब्लॉग शूट केला नाही, त्याच्यामुळे आज मी ब्लॉग शूट करायला घेतलेला आहे. आणि असाच मला तुमचा सपोर्ट राहू द्या आणि सबस्क्राईब नक्की करत जा चॅनेलला. आपली फॅमिली खरंच खूप मोठी करायची आहे मला, आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नाही आहे हे मला माहिती आहे, तरीही तुमचा सपोर्ट मला राहू द्या. आणि आज दिवसभरात काय काय होतं आहे ते तुम्हाला दिसेलच. तर चला तर मग.
आज बनवणार आहे मी मटकीची उसळ, म्हणजे जी सुकी मटकी असते ना ती बनवणार आहे. तर माझ्या स्टाईलने मी बनवते, आमच्याकडे कशी बनवतात ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इथं मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि ह्याला मोड मी घरच्या घरीच आणलेले आहेत. आता जरा थंडी आहे ना त्याच्यामुळे जास्त मोड आलेले नाही आहेत ह्याला, पण तरी बऱ्यापैकी आलेले आहेत. तरी इथं मी एक कढई तापायला ठेवली आहे आणि इथं कांदा आणि टोमॅटो पण कापून घेतलेत. तर आता ही मटकी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाणी निथळून घेतलेलं आहे. तर आता या कढईमध्ये मी तेल टाकून घेणार आहे आणि ही जी मटकी आहे ना ती मटकी आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. तर आता तेल टाकून घेतले मी, पूर्ण एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तर आता तेल टाकून झाले आणि त्याच्यामध्येच मी थोडीशी नॉर्मली हळद टाकून घेणार आहे. हळद छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये ही मटकी टाकून घ्यायची आहे. मटकीची उसळ बनवण्यासाठी मी अगोदर मटकी थोडीशी नॉर्मल तेलामध्ये आणि थोडीशी हळद टाकून फ्राय करून घेते, जेणेकरून मटकीची टेस्ट पण छान येईल आणि जो थोडाफार उग्रवास राहिलेला असतो ना तो पण निघून जातो. म्हणून आपण अशी थोडीशी हलकीशी परतून घ्यायची. तर आता अजून दोन मिनटं मी परतून घेते. मटकी छान परतून घेतली आहे, ते आता मी एका ताटामध्ये काढून घेते. तर आता मटकी मी ताटामध्ये काढून घेतली आहे. छान मी दोन तीन मिनटं फ्राय करून घेतली. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा मी एक चमचा तेल टाकून घेते आणि ह्याच्यामध्येच आता मी जो बारीक चॉप केलेला कांदा आहे ना तो पण कांदा मी ह्यामध्ये ॲड करणार आहे. कांदा मऊसर पडेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता कांदा छान मऊ पडलाय आणि थोडासा गोल्डन पण झालाय. तर त्याच्यामध्येच आता मी बारीक चॉप केलेला टोमॅटो पण टाकून घेणार आहे. हे पुन्हा परतून घ्यायचं छान आणि टोमॅटो लवकर बारीक होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण मीठ पण घालणार आहोत. काही काही जण मीठ नंतर टाकतात, पण मीठ टाकल्यानंतर टोमॅटो लगेच बारीक होतो, म्हणजे सॉफ्ट पडतो, त्यामुळे मी मीठ लवकर टाकते भाजीत.
तर आता हे छान एक दोन मिनिटं असंच परतून घेते आणि त्यानंतर त्यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. तर टोमॅटो छान मऊ पडलाय. आता त्याच्यामध्ये मी परत पुन्हा थोडीशी हळद टाकणार आहे. हळद टाकल्यानंतर पुन्हा परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते मी, जवळजवळ फुल चमचा टाकलेला आहे छोटा जिरी मोहरीच्या डब्यामधला. आणि हे परत परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये थोडीशी जिरी पावडर ॲड करते, पाऊण चमचा. कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. परत पुन्हा एकजीव करायचं. तर आता जो घरचा काळा मसाला आहे ना, म्हणजे कांदा लसूण मसाला, तर तो मी एक चमचा ॲड करणार आहे. तर मसाला पण त्यामध्ये छान ॲड करून घेतला आहे. आणि हा मम्मीने बनवलेला मसाला आहे, खूप छान बनवते ती. मसाला एकदम झणझणीत असतो, कोल्हापुरी स्टाईल. तर आणि टेस्ट पण खूप छान लागते. मटन, चिकन किंवा कोणतीही भाजी केली ना तर दुसरा मसाला ॲड करायची गरज पडत नाही, इतकं छान टेस्ट येते ह्याची. तर आता ह्याच्यामध्ये मी ही फ्राय केलेली मिठाची मटकी पण मी ह्यामध्ये ॲड करते. तर आता ही पुन्हा असं आपण परतून घ्यायचं. मटकीला जास्त वेळ लागत नाही शिजायला, फक्त पाच मिनिट खूप झाले. तर आता हे पूर्ण एकजीव करून घेते. तर छान मटकी आता एकजीव करून घेतली आहे आणि फक्त थोडंसंच पाणी त्यामध्ये मी ॲड करणार आहे. मटकी शिजण्यासाठी ना मी किंचितसं पाणी त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. जवळजवळ अर्ध फुलपात्र मी पाणी त्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि मटकी छान आपण अशी वाफलून घ्यायची, म्हणजे मटकीची टेस्ट छान येते. आणि एकदम लो गॅसवरती आपण मटकी शिजवून घ्यायची. तर आता मी ह्याच्यावरती तर आता मी झाकण ठेवून घेणार आहे आणि जवळजवळ मीडियम गॅसवरती पाच मिनिटं मटकी शिजवून देणार आहे. तर ही अशी म मटकीची रेसिपी मी बनवलेली आहे. मटकीची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे आणि आता शिजल्यानंतर पुन्हा मी तुम्हाला दाखवते. तर झाकण काढून बघूया आपण मटकीची भाजी तयार आहे की नाही. तर मटकीची भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता स्मेल पण आहे ना खूप छान येतोय. तर अशी मटकीची उसळ मी केलेली आहे. तर कशी वाटती नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा.